जय महाराष्ट्र मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अतिशय आनंदाची बातमी आहे. तुम्ही जर ऑगस्टमध्ये अर्ज केला असेल आणि तुमचा तो अर्ज मंजूर झालेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही अर्ज जुलैमध्ये केला असेल किंवा तुम्ही अर्ज ऑगस्टमध्ये केला असेल आणि तुमचा हा अर्ज जर मंजूर झालेला असेल तर तुम्हाला 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये 3 दिवसामध्ये मिळतील. आज 29 ऑगस्ट तसेच 30 ऑगस्ट आणि 31 ऑगस्ट अशा प्रकारे 3 दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात आता झालेली आहे. भरपूर महिलांच्या खात्यामध्ये पैसे सुद्धा जमा झाले आहेत. तुम्ही स्क्रीनवरती स्क्रीनशॉट पाहू शकता. आता तुम्ही म्हणाल की आम्ही जुलैमध्ये अर्ज केला आहे, आम्ही ऑगस्टमध्ये अर्ज केला आहे, आमच्या अकाउंटमध्ये पैसे कधी जमा होतील? तर पुन्हा एकदा सांगते, तुमचा अर्ज जो अप्रूव्ह असणे गरजेचे आहे, म्हणजेच मंजूर असणे गरजेचे आहे आणि त्यासोबतच तुमचं आधार कार्ड हे बँकेला सीडिंग असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. हे पैसे 4500 नाही तर आता 3 दिवसांमध्ये म्हणजेच 29 ऑगस्ट, 30 ऑगस्ट आणि 31 ऑगस्ट या 3 दिवसांमध्ये 3000 रुपये महिलांच्या बँक खात्यामध्ये आता सरकार जमा करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. तुमचे जे जमा झालेले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या महिलांना सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे तो शेअर करा. जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन बॅलन्स जो आहे तो चेक करा किंवा हेल्पलाईन नंबर, कस्टमर केअरचा नंबर असेल त्यावरती कॉल करून तुम्ही तुमचा बॅलन्ससुद्धा चेक करू शकता, म्हणजे तुम्हाला पैसे आलेले आहेत की नाही हे समजेल. जर तुम्हाला आज पैसे नाही आले तर तुम्हाला पुढील 2 दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे सरकार जमा करेल. महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आपल्या महिलांना नक्कीच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.